कोरोनामुक्तीनंतर मंत्री हसन मुश्रीफ यांचे कागलमध्ये जल्लोषी स्वागत. कोरोनातून बरे होऊन आलेल्या ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांचे कागलमध्ये जल्लोषी स्वागत झाले. गाडीतून उतरताच मंत्री मुश्रीफ यांनी ग्रामदैवत गैबी देवस्थानाचे दर्शन घेतले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर मुख्य बाजारपेठेतील श्री दत्त मंदिर, हनुमान मंदिर, राम मंदिर, विठ्ठल रुखुमाई मंदिर, गणपती मंदिर, साई मंदिर, लक्ष्मी देवी मंदिर असे दर्शन घेत मंत्री हसन मुश्रीफ यांनी बसस्थानकाजवळील अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. गैबी चौकात मंत्री मुश्रीफ यांच्या समवेत लहान मुलांच्या हस्ते हवेत तिरंगी फुगे सोडून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मुख्य बाजारपेठेतून रस्त्याच्या दुतर्फा उभारलेल्या माता, भगिनी व नागरिकांनी मंत्री श्री मुश्रीफ यांच्या गाडीवर फुलांचा अक्षरशः वर्षाव केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर यांच्या कुटुंबियांच्या वतीने गैबी देवस्थानाला गलेफ घालण्यात आला. तसेच अवधूत गोरे राहणार तमनाकवाडा व संतोष कांबळे राहणार सोनगे या दोघा युवकांनी बसस्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून गैबी चौकापर्यंत दंडवत घातला. देवतारी त्याला कोण मारी. मंत्री मुश्रीफ यांच्या स्वागतासाठी गैबी चौकात नटून थटून मोठ्या उत्साहात आलेल्या चिमुकल्यांनी श्री मुश्रीफ यांच्या समवेत हवेत रंगीबेरंगी फुगे सोडले आणि आनंदोत्सव साजरा केला. तसेच यावेळी या बाल सवंगड्यांनी देवतारी त्याला कोण मारी अशा घोषणाही दिल्या. चिमुकल्यांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले आणि मंत्री मुश्रीफ गहिवरले. यावेळी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे, पंचायत समिती सदस्य जयदीप पवार, प्रवीण काळबर, सतीश घाडगे, सौरभ पाटील, नितीन दिंडे, विवेक लोटे, आनंदा पसारे, सौ मंगल गुरव, संग्राम लाड, सौ अलका मर्दाने, संजय चितारी आदी प्रमुख उपस्थित होते. आशीर्वाद सिलेक्शन, भगवा सर्कल, कोगनोळी येथे नव्याने सुरू. आमच्याकडे menswear, T shirt, ladies kurti, suiting, shirting, dress material, sari यामध्ये पैठणी, सुरत, बनारसी, फॅन्सी, बेंगलोरी, कांचीवरम यांच्यासह अन्य विविध प्रकारच्या नामवंत कंपनीच्या साड्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आशीर्वाद सिलेक्शन, कोगनोळी, तालुका निपाणी.
भगवा सर्कल,
प्रोप्रा शहाजी चव्हाण. मोबाईल नंबर 7026559020, 9035327252.